ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan पूर्वेतील ड प्रभाग येथील बहुप्रतीक्षित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून येत्या दहा मार्च रोजी बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार असून त्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केलं जाईल. आज शिवसेना शिंदे गटाचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी स्मारकाच्या कामाची पाहणी केली आहे. महेश गायकवाड यांनी कामाची पाहणी करून पुन्हा एकदा जनसेवेची सुरुवात केली आहे. यावेळी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे संस्थापक अध्यक्ष अण्णा रोकडे, अध्यक्ष अंबादास दानवे, सचिव सुमेध हुमणे, खजिनदार शेखर केदारे, पत्रकार किरण सोनावणे, मनीष बनकर, विजेंद्र भवार, प्रशांत बोटे, निलेश रसाळ, मधुर म्हात्रे, तेजस देवकते, नुपूर घाडीगावकर, भूषण यशवंतराव व इतर नागरिक उपस्थित होते. येत्या रविवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास कल्याण पूर्व सूचक नाका येथून बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याची भव्य मिरवणूक मोठ्या दिमाखात ढोल ताशांच्या गजरात निघणार आहे. तसेच ड प्रभाग येथे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम देखील होणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे.
आज खऱ्या अर्थाने चौदा वर्षाचा वनवास हा कल्याण पूर्वेकराच्या नागरिकांचा संपलेला आहे. अनेक पुढाऱ्यांनी या ठिकाणी नारळं फोडली, उद्घाटन केली, पण माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी जे बोलतो ते करतो, एक वचनी असे या ठिकाणी यावेळेस सिद्ध झालेले आहे. प्रत्येक वेळी जे जे कल्याण शहरासाठी लागेल ते ते तळागाळातून करणारे माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब. मला वाटतं बऱ्याच लोकांनी, शेखर केदारे असेल, विवेक जगताप असतील, वि-, प्रशांत बनसोडे असेल, मग भरत सोनवणे असतील, आमचे ज्येष्ठ आनंद आपले अण्णा रोकडे, अंबादे सर, म्हणजे असे अनेक, आता किती जणांची नावं घेऊ शकणार नाही, प्रशांत दादा असेल, म्हणजे अनेक लोकांनी या ठिकाणी उपोषणं केली, अनेक पुढाऱ्यांच्या दालनात जाऊन पाय घासली, चपला घासल्या आणि ते करत असताना शेवटचं मला वाटतं उपोषण या ठिकाणी जेव्हा बसले होते त्यावेळेस महापौर आमचे राजेंद्र देवळेकर आले होते, श्रीकांतजी शिंदे साहेब आले होते आणि त्यावेळेस त्यांनी जो वचन दिलं की आम्ही या ठिकाणी आपण पुतळा तर उभारूच, पुतळ्याची मागणी होती बाबासाहेबांची, पण माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी एक या ठिकाणी या सगळ्यांना एक असा संदेश दिला की बाबासाहेबांचा पुतळा तो तो उभारू, पण बाबासाहेबांचे विचार, साहेब बाबासाहेबांच्या जीवनातली त्यांची जीवनयात्रा, त्यांनी केलेला त्याग, संघर्ष, त्यांनी सोसलेले दुःख, त्रास, या सगळ्या गोष्टी जेव्हा या ठिकाणी आपल्याला समाजामध्ये दाखवण्यात येतील तेव्हा खऱ्या अर्थाने मला वाटतं नवी पिढीचं प्रबोधन होईल. विद्यार्थी वर्ग असू द्या, तरुण वर्ग असू द्या, ज्येष्ठ असू द्या, याच ठिकाणी अनेक जिल्ह्यातून ज्या वेळेस हे या ठिकाणी पूर्णपणे तयार होईल, अनेक जिल्ह्यातून विद्यार्थी येतील आणि मोठे ज्येष्ठ मोठी मोठ्या मोठ्या राज्यातून या ठिकाणी जेव्हा पाहायला येतील, मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये एकमेव असं स्मारक असणार आहे जे आणि अनंतकाळ लौकिक राहील. मी आवर्जून आपल्या kalyan पूर्वेच्या नागरिकांना, इतर शहरातल्या लोकांना आवाहन करतो, त्यांना निवेदन करतो की येत्या दहा तारखेला बाबासाहेबांचा पुतळा, मी बोलतो पुतळा नाही तर हे जिवंत विचार, हे जिवंत विचार आपल्या सगळ्यांच्या जवळ येत आहे. त्या दहा तारखेला चार वाजता सूचक नाक्यापासून जी रथयात्रा निघणार आहे बाबासाहेब आंबेडकरांची, अनेक महिला, सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी समाविष्ट होणार आहेत. अनेक जागी लोकांना लोकांच्या छोट्या मोठ्या बैठका चालू आहेत. त्यामुळे मला वाटतं की डोळ्याला पाणी भरणारं दृश्य असेल आणि बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी आगमन जल्लोषात होणार आहे. आनंद शिंदे यांचा सुद्धा या ठिकाणी भीमगीतांचा कार्यक्रम असणार आहे. मला वाटतं दहा तारीख हा kalyan शहरासाठी सुनहरा दिवस आहे आणि मी आवाहन करतो मोठ्या संख्येने लोकांनी या ठिकाणी यावं अशी असं आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडे kalyan पूर्वेच्या सर्व नागरिकांनी मागणी केली होती की या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा लावण्यासाठी, पण खासदार श्रीकांत शिंदेने लोकांच्या ल मान्यता म्हणजे लोकांच्या भावना पाहून स्वतः त्यांनी आम्हाला जे काही नाशिक या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीस साली जे धर्मांतरचे म्हणजे मी हिंदू धर्मात जन्मलो तरी हिंदू धर्मात मरणार नाही येवले या ठिकाणी घोषणा केली होती. त्या ठिकाणी छगन भुजबळांनी त्या ठिकाणी चांगलं स्मारक पाहिले. खासदार श्रीकांत शिंदेने या ठिकाणचे जे काही फुले शाहू आंबेडकर मानणारी जी मंडळी आहेत ते त्यांना सांगितलं ते स्मारक पाहायला जा. आम्हाला दोन बस लक्झरी करून दिल्या, आम्ही ते स्मारक पाहिलं. त्याच्यानंतर श ऐरोलीचं सुद्धा स्मारक पाहिलं. मग साहेबांकडे आम्ही विनंती केली, ऐरोली असो येवल्याचं असो त्यापेक्षा चांगल्यातलं चांगलं स्मारक या kalyan शहरात kalyan पूर्वेला व्हायला पाहिजे. ठाणे जिल्ह्याची शान आहे. आणि श्रीकांत शिंदेने आमच्या सर्व लोकांच्या भावना पाहून या दहा तारखेला येत्या रविवारी दोन हजार चोवीसमध्ये या पुतळ्याचं लोकांकडे म्हणजे आप लोक लोक म्हणजे लोकार्पण सोहळा होणार आहे आणि त्यासाठी एक दिवस दांडी मारा, मुलाबाळांसह या आणि जास्तीत जास्त लोक इथे यायला. इथे जात नाही, धर्म नाही, पक्ष नाही, गटपीठ सर्व विचारा आणि ठाणे जिल्ह्याच्या लोकांना आव्हान देतो की हा स्वतःच्या डोळ्याने हा कार्यक्रम पाहावा ही सदिच्छा व्यक्त करतो आणि जास्तीत जास्त लोक येतील. श्रीकांत शिंदेंचं जे काम आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, दिल्लीमध्ये हे गाजणार आहे, असंच काम त्यांनी करावं, त्यांना आमचा आशीर्वाद आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एखाद्या ठिकाणी स्मारक किंवा पुतळा उभं राहणं हे फक्त पुतळ्यापुरतं मर्यादित नसतं, तर या देशामध्ये एखाद्या प्रकारे संविधानाचं स्मारक उभं राहतं आहे, लोकशाहीचं स्मारक उभं राहतं आहे असा त्याचा अर्थ असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना बनवत असताना ज्यावेळेस चर्चा चालू होती विधिमंडळामध्ये, त्यावेळेस त्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वेळेस कशा पद्धतीनं या देशाच्या संदर्भातलं वागणूक असावी, तर खूप लोकांनी सांगितलं की मी पहिल्यांदा मुसलमान असेल मग भारतीय असेल, मी पहिल्यांदा हिंदू असेल मग भारतीय असेल, मी पहिल्यांदा ख्रिश्चन असेल मग भारतीय असेल, मी पहिल्यांदा शीख असेल नंतर मी भारतीय असेल. पण या जगातला, या देशातला एकमेव माणूस आहे की तो सांगितलं की हे सगळं ऐकून जे आहेत मला खूप दुःख झालेलं आहे. या देशामध्ये तुम्ही तुमचा धर्म असेल तो तुमच्या घरापुरता, तुमच्या व्यक्तिविकासासाठी कसाही करा, पण ज्यावेळेस तुम्ही सार्वजनिक ठिकाणी येतात त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी तिथे लिहिलं आहे की मी पहिल्यांदा भारतीय आहे आणि अंतिमतःही भारतीय आहे आणि आपल्या सगळ्या लोकांना जोडणारा एकमेव या देशातली कुठली व्यक्तिमत्व असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं, मी अशी विनंती करेल संयोजन समितीला की इथे स्मारक बनतं आहे तर बाबासाहेब आंबेडकर हे विद्वत्तेचं म्हणजे जगातल्या विद्वत्तेचं सर्वोच्च असं असणारं एक निशाण आहे, ज्याला तिथे असणाऱ्या कोलंबिया विद्यापीठ असेल, तिथले असणारं ऑक्सफर्ड विद्यापीठ असेल, अशा वेगवेगळ्या विद्यापीठानं जगातला सगळ्यात विद्वान म्हणून घोषित केलेलं आहे. त्यामुळे या परिसरामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे सर्वोच्च तत्त्वज्ञानी किंवा सर्वोच्च विद्वान लोकं असतील त्यांच्या सत्काराचा, म्हणजे कल्याणकरांच्या वतीनं एक या स्मारकामध्ये सत्काराचा असा जर आपण स्मारक ठेवला तर ह्या कल्याणकारांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तर गौरव होईलच, त्याचबरोबर इथे ज्या पद्धतीनं विद्वत्तेचा गौरव होईल, भारतीयत्वाचा गौरव होईल आणि खऱ्या अर्थानं दहा मार्चला या या ठिकाणी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नुसतं स्मारक नाही तर लोकशाहीच्या स्मारकाची प्रतिष्ठापना होते. आणि त्यासाठी ही जी संयोजन समिती आहेत, जे खासदार आहेत श्रीकांत शिंदे असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, यांनी जे परिश्रमाने स्थानिक महेश गायकवाड असतील, अण्णासाहेब रोकडे असतील, देवचंद अंबाते असतील किंवा सुमेध धोमणे किंवा सगळी जी लोकं, सगळ्यांची नावं घेतली तर त्यांनी जो इथे प्रयत्न केला आहे, खऱ्या अर्थानं या ठिकाणी विद्वान लोकांचं ज्ञानाचं एक प्रकारचं स्मारक इथे उभं राहतं आहे. तशा पद्धतीचे कार्यक्रम, क्लासिकल्स कार्यक्रम, तशा पद्धतीचं लोकांना प्रोत्साहन देणारे कार्यक्रम इथे जर झाले तर खऱ्या अर्थानं हे जे स्मारकाचं हेतू आहे, नाही तर स्मारक बनतात त्या ठिकाणी आजूबाजूला वेगवेगळ्या पद्धतीचे उद्योग चालतात, लोकं येतात आणि खूप ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मी जातो, महाराष्ट्राच्या बाहेर जातो, खूप स्मारक बघतो, पण त्या स्मारकाचा या दे या कोळशेवाडी आणि कल्याणमधील लोकांच्या विद्वत्तेला, ज्ञानामध्ये आणि त्यांच्या सांस्कृतिक विश्वामध्ये काहीतरी भर पडावी असं जर घडलं तर खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार दिले, जे तत्त्वज्ञान दिलं, त्याच्या खऱ्या अर्थानं या ठिकाणी ही का म्हणजे त्या यांनी जे कष्ट घेतले ते कामास आले असं म्हणता येईल.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.